मंडळी, राजकारण म्हणजे केवळ सत्तेचा खेळ नाही बरं का, तर प्रतिष्ठेचा जुगारही असतो. आणि हा खेळ जेव्हा अमरावतीमध्ये रंगतो तेव्हा तो सणांच्या दिव्यांपेक्षा तेजस्वी दिसतो. दिवाळीचा सण गोडधोड, फटाके, आनंद, शुभेच्छा, पण इथे मात्र एकदम राजकीय फटाके फुटल्याचं पाहायला मिळतं. एका बाजूला राणा दाम्पत्य ज्यांचा आवाज कायम धडधडणारा आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर ज्या आपल्या वक्तृत्वानं विरोधकांना शब्दांनी गार करतात. दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्या नावाखाली आमदार रवी राणा यांनी यशोमती ठाकूर यांच्या घरी थेट दिवाळीचा किराणाच पाठवला आणि बस, अमरावतीत राजकारणाचं तापमान वाढत गेलं. किराणाच्या थैलीत काय होतं? तेल, साखर, पोहे की टोमणे, खिल्ली आणि इगोची झुंज. थोडक्यात सांगायचं तर हा फक्त एक दिवाळी गिफ्ट नव्हता, तर राजकारणातील एक जाणून बुजून केलेली खोडी होती असं म्हटलं जात आहे. या घटनेनंतर ठाकूर यांनी एकदम आक्रमकपणे प्रतिसाद दिलेला आहे, जो सध्या चर्चेचा विषय झाला आहे. त्यांनी तो व्हिडिओ शेअर केला ज्यात त्या म्हणतात की भैया भाभीनं अवकातीत राहायचं. एवढं म्हणत त्यांनी राणा दाम्पत्याला थेट कोंडीत पकडलं. मग पुढे काय झालं? ठाकूरांनी कशी फटकेबाजी केली, राणा दाम्पत्यांचा हेतू काय होता? चला तर मग या राजकीय दिवाळीचं संपूर्ण स्टोरी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. अमरावतीचं राजकारण म्हणजे नेहमीच तडाखेबाज शैली, टोलेबाजी आणि प्रतिष्ठेचा संघर्ष. राणा दाम्पत्य आणि काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांच्यातील राजकीय मतभेद तर सगळ्या राज्याला माहीतच आहे. कधी सभागृहात, कधी जनतेसमोर, कधी पत्रकार परिषदेत हे दोघे भिडले की वातावरण तापतोच म्हणजे तापतोच. पण यंदा तर सणही सुटलेला नाही या राजकीय तापमानापासून. दिवाळीचा सण सुरू झाला आणि लोकांना वाटलं की किमान या शुभ काळात तरी सगळे विरोधक शांत राहतील, पण नाही, राणा दाम्पत्य म्हणजे सरप्राईज पॅकेज ठरलं. त्यांनी पुन्हा एकदा असं काही केलं की अमरावतीचं राजकारण फुल ऑन फायर मोडमध्ये गेलेलं आहे. आमदार रवी राणा यांनी दिवाळीच्या शुभेच्छा म्हणून यशोमती ठाकूर यांच्या निवासस्थानी थेट दिवाळीचा किराणा पाठवला. वरवर पाहता गिफ्ट असं वाटतं, पण राजकीय संदर्भ हा किराणा म्हणजे एक खोडी होती. राणा दाम्पत्यांनी नेमकं काय पाठवलं ते तुम्हीच पहा. लावा व्हिडिओ.
राणा दाम्पत्याचं हे पाऊल बघून ठाकूरांचा संताप उफाळलाय. त्यांनी एक व्हिडिओ शेअर करत थेट असा इशारा दिला की त्यांचा आवाज थेट मुंबईपर्यंत पोहोचला. भैया आणि भाभी आपल्या अवकातीत राहा, हा त्यांचा संवाद थेट आक्रमकपणे पाहायला मिळाला. नेमकं कसं बघा, लावा व्हिडिओ.
आणि ए भैया आणि ए भाभी, अवकातीत राहायचं. मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली, निवडून आली, नाही निवडून आली, मंत्री झाली, अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही. मी माझे पक्ष बदलत नाही, मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही. तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते. आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखाल.
ठाकूर म्हणाल्या, मी पराभूत झाली, जिंकली की नाही मला फरक पडत नाही, पण मी पक्ष बदलत नाही, मी सरड्यासारखी रंग बदलणारी नाही. हा टोला कुणाकडे होता हे समजायला कोणालाही वेळ लागला नाही. राणा दाम्पत्याचं राजकारण म्हणजे आज इथे उद्या तिथे असं म्हणून त्या फटकेबाजी करत होत्या. यशोमती ठाकूर म्हणाल्या की माझ्या घरी हलकटासारखं किराणा पाठवला. त्या थैलीमध्ये शाळांमध्ये जे वाटलं जाणारं तेल होतं ते त्यामध्ये होतं. मी प्रतिष्ठित घरातील मुलगी आहे, मी कधी बारदान चोरला नाही. तुम्ही असे चिल्लर धंदे करत असाल तर आम्हालाही उत्तर देता येतं. या वाक्यातील प्रत्येक शब्द म्हणजे जळत्या फटाक्याची ठिणगी होती. तीव्र भावनेनं ठाकूर यांनी राणा दाम्पत्याला थेट हलकट संबोधलं. मी म्हणत नाही, ठाकूरांचे शब्द आहेत आणि त्यांचा राग फक्त वैयक्तिक नव्हता, तो अमरावतीच्या जनतेच्या मनातल्या असंतोषाचा प्रतीक होता. नेमकं ते कसं बघा व्हिडिओच्या माध्यमातून.
हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं. हे हे जे चित्र विचित्र लोक आहे, नवरा कुठे बायको कुठे, कधी सत्तेमध्ये, कधी आमच्या सपोर्टनी, कधी भाजपच्या सपोर्टनी, कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात. त्यांना मला ही शंभर रुपयाची साडी पाठवली हलकटासारखी. हे हे पाठवला. हे काय आहे? हा पोहा आहे. हे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन. हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिट आहे. हा याच्यामध्ये हे सोयाबीन पाठवलं आहे. हे बिस्किट, हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना त्या शाळांमध्ये त्याचं त्याचं हे तेल पण त्याचंच वाटलं जातं. शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे. साखरेचा एक पुडा आहे, एक कायचा आहे, हा मिठाचा आहे बहुतेक हा पुडा. हे बेसन आहे, हे हे शेंगदाणे आहे, ही कायची तरी डाळ आहे.
परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरा व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे. अरे हरामखोरांनो, तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ उरतो का? हा, तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल, काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही. हे काय लावलेलं आहे भानगडी?
शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेली आहे आणि हे हरामखोर लोक राजकीय नोटंकी करतायत. खरं तर यामागचं पार्श्वभूमी पाहिली तर राणा आणि ठाकूर यांच्यातील वैमनस्य खूप जुनं. अमरावती जिल्ह्यातील दोन्ही नेत्यांचा प्रभाव प्रचंड आहे आणि दोघेही स्वतःला जनतेचा खरा प्रतिनिधी म्हणतात. म्हणूनच जेव्हा एकाने दिवाळीच्या निमित्ताने किराणा पाठवला तेव्हा दुसऱ्याने त्याचं अपमानात रूपांतर केलं. या सगळ्या प्रकरणात काँग्रेस कार्यकर्तेही उतरले. त्यांनी राणा दाम्पत्याविरोधात घोषणा दिल्या. थोडक्यात सांगायचं तर दिवाळीचं गोडधोड बाजूला गेला आणि चर्चेला विषय झाला दिवाळीचा किराणा प्रकरण. अमरावतीच्या गल्लीपासून ते राज्याच्या मंत्रीपर्यंत सगळीकडे एकच चर्चा, राणा दाम्पत्यानं हे मुद्दाम ठरवून केलंय का? यशोमती ठाकूरांनी प्रतिक्रिया देऊन त्यांना प्रसिद्धी मिळवून दिली आहे का? पण राजकारणात प्रसिद्धी म्हणजेच ऑक्सिजन असतं हे विसरून चालणार नाही. आता दोन्ही पक्ष या किराणा पॉलिटिक्समधून लाभ घेत आहेत, पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे जनतेला यातून काय मिळालं? आजही अमरावतीमध्ये शेतकरी हवालदिल आहेत. पीक पाणी नाही, बाजारभाव नाही आणि सरकारच्या मदतीचा फक्त दिखावा या ठिकाणी पाहायला मिळतो. अशा काळात हे राजकीय नेते एकमेकांवर किराणा पाठवून टोले मारतायत. ठाकूर यांनी यावर बरोबर सांगितलं, शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेली आहे आणि तुम्ही हे चिल्लर धंदे करताय. ही ओळच लोकांच्या मनात ठसलेली पाहायला मिळते. मुळात ठाकूर यांचा स्वभाव स्पष्ट वक्ता आहे. त्या विरोधकांना थेट भेटतात, शब्द लपून बोलत नाही आणि राणा दाम्पत्य हे अशा लोकांना आव्हान देण्यातच पटाईत आहेत. त्यामुळं दोघांमधील संघर्ष कायमच धुमसत राहणार हे मात्र स्पष्ट आहे. या घटनेनंतर लोकांची मतं ही दोन विभागात वाटली गेलेली आहेत. एक गट म्हणतो राणा दाम्पत्यांनी चेष्टा केली, हे चुकीचं होतं, तर दुसरा गट म्हणतो ठाकूरांनी अतिप्रतिक्रिया दिलेली आहे. पण खरी गोष्ट म्हणजे दोघांनीही सणाला राजकीय रंग चढवला हे विसरून चालणार नाही. अमरावतीमध्ये आजही लोक चर्चा करतायत, राणा दाम्पत्याचे हे पाऊल नुसतं विनोदी म्हणून होतं की राजकीय इशारा होता? कारण ठाकूर यांच्या गडात असा किराणा पाठवणं म्हणजे धाडसी पाऊलच ठरलं. पण त्या धाडसाची किंमत राणा दाम्पत्याला पुढच्या निवडणुकीत मोजावी लागेल की नाही हे येणारा काळच ठरवेल. राजकारणात प्रतिष्ठा ही मोठी गोष्ट असते आणि यशोमती ठाकूर यांची हीच प्रतिष्ठा वाचवण्यासाठी शब्दांची तलवार उचलली.
त्यांनी दिलेला इशारा, पुन्हा असं केलं तर तुम्हाला असं उत्तर देईल की तुम्ही याद राखाल. हा फक्त संवाद नाही, तर अमरावतीच्या राजकारणासाठीचा वॉर्निंग बेल आहे. या दिवाळीत लोकांनी फराळ नाही तर फटाक्यांसोबत राजकीय ठिणग्याच अनुभवल्या. राणा दाम्पत्य आणि ठाकूर यांचा हा वाद काही दिवसात निवळेल, पण अमरावतीच्या राजकारणात हा प्रसंग किराणा प्रकार म्हणून कायम लक्षात राहील, यात कुठलीही शंका नाही. कारण इथे किराणा पाठवला गेला, पण प्रत्यक्षात दिली गेली राजकीय आगपाखड. आणि जनता म्हणते, अरे बाप रे, अमरावतीत दिवाळी नाही झाली तर राजकारण फुलल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकं तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा, कारण की हा प्रकार योग्य होता का अयोग्य ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.